नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज मी 31 असल्यामुळे मी आज कोलंबीचा रस्सा आणि कोळंबी बिर्याणी, पापलेट फ्राय करते. तर आता मी ही कोलंबी शिजवून घेतलेली, हळद मीठ लावून शिजवून घेतलेली आहे. आता आपण डायरेक्ट करूया. सर्व एवढं करायला पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, तापलेलं आहे ते तेल. आणि आपलं नेहमीचं हे वाटण आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि टमाटर, हे मी सर्व भाजून घेतलेले आहे. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करायचे. हे पहा, आपलं आता मसाला तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण घरचा होममेड मसाला हे छोटा बाऊल मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर आपण हा सर्व मिक्स करूया मसाल्यामध्ये. तर हा सर्व मसाला मिक्स झालेला आहे. तर ही शिजवलेली कोळंबी आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा करायचा आहे कोळंबीचा, त्या प्रमाणात आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे सर्व आधी मिक्स करून घेते. तर आपण याच्यामध्ये थोडं कोकम घालू. हे पहा, कोकम पण आपल्याला, तर कोकम आणि हा वाटण केलेला पाणी मसाल्याचं आपल्याला जेवढा रस्सा करायचा त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं. हे बघा, आता आपली ही कोलंबीचा रस्सा एवढा केलेला आहे मी. तर तुम्हाला जितका रस्सा करायचा त्या प्रमाणात तुम्ही करू शकता. आता याला एक 10 ते 12 मिनटं आपल्याला उकळी येऊन देऊया. हे पहा, आपल्या कोलंबीच्या रश्श्याला आता छानपैकी उकळी आलेली आहे. आता ही खाण्यास तयार झालेली आहे. आणि याला कट बघा किती छानपैकी असं आलेलं आहे. आता ही खाण्यास तयार आहे. आता बिर्याणी करून घेते आणि पापलेट फ्राय, मग तुम्हाला मी सर्व दाखवते आज 31चा बेत काय आहे ते. हे पहा, आपले पापलेट फ्राय पण आता झालेले आहेत आणि हे आता हे थोडे राहिलेले आहेत. आता हे सर्व मी करून घेते. ही बघा, कोळंबी बिर्याणी केलेली आहे. आता मी तुम्हाला ही काढून दाखवते. कोलंबी छोटे छोटे असल्यामुळे कसं ह्या दिसून येत नाहीत.
आमची श्रेया बघा कोळंबी बिर्याणी खायला लागली.
परवडणार. आम्ही ते आपलं इंडियन जाऊन बसतो यांच्या रस्त्यावर, तो परवडत नाही. इंडियन हरामखोर असतो.
कोळंबी आता दिसत नाही.
तिथं तो लोक चांगला असतो.
मी उभी राहू.
हा बोली.
31ची कोळंबी बिर्याणी आणि पापलेट.
हा. बघतो पापलेट बघतो मी. हे बघा पापलेट. एकदम गरम आहे. आता बाईट घेऊन बघते. एक नंबर झालाय तेवढा, एक नंबर झाला. आणि बिर्याणी बघा, हे कोळंबीचा रस्सा आहे आणि ही बिर्याणी आहे, हे कोळंबी. एक नंबर. सर्व चांगलं झालेलं आहे.
तुला हवी? तुला हवी कोळंबी?
आता 31 डिसेंबरचा आम्ही एन्जॉय जे केलेलं आहे ते तुमच्या समोर आहे. आता तुम्हाला कसं वाटतंय 31 डिसेंबर आम्ही साध्या पद्धतीने केलेले आहे.
शेअर करा, सबस्क्राईब
काय करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.